वादळी वाऱ्यामुळे झाडे कोसळली, वाहनांचे व गाड्यांचे मोठे नुकसान झाले. वाळूज महानगरमध्ये वादळी वारे व पावसामुळे निलगिरीचे 40 वर्ष जुने मोठे झाड चारचाकी व दुचाकीवर कोसळल्याने घरासमोर उभी असलेल्या वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. वाळूज MIDC More चौक येथे MIDC कर्मचाऱ्यांची वसाहत आहे. या वसाहतीमध्ये झालेल्या वादळी वाऱ्यामध्ये येथील 40 वर्ष जुना निलगिरी वृक्ष कोसळला. संतोष रावसाहेब खंडाळे यांच्या मालकीच्या असलेल्या घरासमोर उभ्या केलेल्या ओमनी, मारुती दुचाकी, चारचाकी तसेच दुचाकी या वाहनांचे सरासरी 4 ते 5 लाखांचे नुकसान झाले आहे. येथे असलेल्या निलगिरी वृक्षापासून वादळ वाऱ्यांमध्ये दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या वृक्षांची MIDCने काही उपाययोजना करावी अशी येथील रहिवाशांकडून मागणी होत आहे. Suryavarta news, Waluj Mahanagar, Manoj Jadhav.